माकडांपासून होणाऱ्या monkey fever बद्दल तुम्ही ऐकलेत का? यालाच क्यासानूर फॉरेस्ट डिझीज असं सुद्धा म्हणतात. तर हा monkey fever म्हणजे काय, त्याची लक्षणं कोणती आणि त्यावर उपाय कोणते, आज या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. तर monkey fever म्हणजे नेमकं काय? monkey fever म्हणजेच क्यासानूर फॉरेस्ट डिझीज हा प्राण्यांपासून माणसांमध्ये पसरणारा आजार आहे. हा रोग माकडांच्या शरीरात आढळणाऱ्या टिक्सच्या चाव्याद्वारे मानवी शरीरामध्ये पसरू शकतो. हार्ड टिक्स ही या व्हायरसचा भंडार आहे असं म्हटलं जातं. म्हणून एखादा मनुष्य जेव्हा संसर्ग झालेल्या या माकडाच्या संपर्कात येतो तेव्हा तो या आजाराचा बळी होऊ शकतो. आता monkey fever ची लक्षणं कोणती? अचानक ताप येणं, स्नायुदुखी म्हणजेच मसल्समध्ये पेन होणं, सतत उलट्या होणं, थकवा, प्लेटलेट्स कमी होणं, डोकेदुखी, रक्तस्राव समस्या ही monkey fever ची लक्षणं आहेत. यासोबत न्यूरोलॉजिकल समस्या देखील उद्भवू शकतात. आता या आजारावर उपचार कोणते? monkey fever ची लक्षणं दिसू लागल्यावर रुग्णांनी शक्य तितक्या लवकर डॉक्टरांच्या सल्ल्याने औषधं घ्यायला हवी. तसंच अधिक पाणी प्यायला हवं. काही विशेष म्हणजे स्वच्छतेकडे लक्ष द्यावं. ढेकून मच्छरापासून बचाव करावा. अंग पूर्ण झाकतील असे कपडे घाला. घरातून बाहेर पडताना काळजी घ्या. तसंच monkey fever टाळण्यासाठी एक लस सुद्धा येते आणि याने या रोगाचा धोका कमी होऊ शकतो. म्हणून या लसीचे दोन डोस एका महिन्यात दिले जातात. तर तुम्ही ही लस सुद्धा घेऊ शकता. So that's all. Monkey fever बद्दल या व्हिडिओमधून दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचा फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.